श्री स्वामी समर्थ. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होईल. कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडवनृत्य स्वरूपात मानले जाते. म्हणून पिंड स्वरूपात देवघरात शंकराची पूजा केली जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. घरात सहा फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. तसेच देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अति उदास राहते. देवघरात मुंजा पूजा करू नये. बाकीचे देव काम करत नाही. शिवाय मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. अशा स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. तो यम असून स्वभाव अति उग्र व कडक आहे. देवघरात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवीचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. देवघरात पिराची अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये. इतर हिंदू देवतांची कृपा लाभत नाही. काही महत्त्वाच्या आध्यात्मिक गोष्टी. मंदिरात केंद्रात हात पाय धुवून मगच जावे, कारण आपण सतत विचार करत असतो. तसेच इतरही काही ना काही विचार मनात असतात. या विचार लहरी तरंग रूपाने आपल्या भोवती असतात. इतरांच्या लहरींचा पण आपल्या मनावर परिणाम होत असतो. हातपाय धुतल्याने शरीर व मनाची मलिनता दूर होते व मन ताजेतवाने होऊन चांगल्या प्रकारे सेवा आपण महाराजांच्या चरणी रुजू करू शकतो. औदुंबर प्रदक्षिणा कशा कराव्यात? प्रदक्षिणा घालताना प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर येईल अशी पूर्व साधून मुजरा करावा व नंतर प्रदक्षिणा करायला सुरुवात करावी. प्रत्येक प्रदक्षिणा पूर्ण करून क्षणभर थांबून स्वामींना नमस्कार करून पुढील प्रदक्षिणा करावी. अन्यथा नुसत्या जलद गतीने अकरा प्रदक्षिणा न थांबता घातल्यास ती एकच प्रदक्षिणा होईल. प्रदक्षिणा या शांततेने व संत गतीने मनात श्री स्वामी समर्थ जप करत घालाव्यात.
दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत गेलेल्या घराण्याचे देव पूजी नये नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. ते जरी सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावे, नाहीतर पूजकाचीही वंशबुडी होईल. अनेक संकटांनी तो त्रस्त होईल. आसरा देखील देवघरात पूजू नये. देवाच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात. देवघरातील पूजेच्या मूर्ती तीन इंचापेक्षा कमी उंचीच्या असाव्यात. जास्त उंचीच्या असल्यास विसर्जन कराव्यात. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न, छिद्र पडलेले, आसन आयुधे हालत असलेले, चीर गेलेले, विद्रूप असलेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव पू देव देव्हाऱ्यात पूजू नये. देवता विसर्जन विधी. विसर्जन करावयाचे देव एका पाटावर ठेवून त्यांना गंध, अक्षता, हळदी कुंकू वाहून पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवावा व हातात अक्षता घेऊन खालील मंत्र म्हणत त्या देवतांवर व्हाव्यात. यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकामसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. नंतर एका पांढऱ्या कापडात सव्वा मूठ तांदूळ, एक सुपारी, सुट्टे नाणे घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवावे. बरोबर नैवेद्याचा दही भात ठेवावा व ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून प्रवाहात विसर्जन करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.